माध्यमातून काही ग्रामीण भागात प्रोजेक्ट होतील का?
म्हाडाच्या माध्यमातून आपण बरेचसे मोठे मोठे प्रकल्प ग्रामीण भागामध्ये करतो. उदाहरणार्थ मंचर नगरपंचायतीमध्ये 4 एकर जागा आपण क्रीडा संकुलाच्या बाजूला ती आरक्षित करायला लावली, सरकारला DPमध्ये टाकायला. मंचर क्रीडा संकुल.
कचरा डेपो शेजारी.
कचरा डेपो 4 एकर, तिथं 4 एकरमध्येच केलं. खराबवाडी रस्त्याला लागून ग्रामपंचायतीच्या बाजूला आपली 2 हेक्टर जागा होती, पण ग्रामपंचायत काही जागा सोडत नव्हती, वाद चालू होते. शेवटी वाद कधी 20 वर्ष चालू होते. नाफेडनं जागा दिली होती म्हाडाला, म्हाडाच्या नावानं सातबारा होता, पण ग्रामपंचायत सोडत नव्हतं. कलेक्टरवर बैठका झाल्या. मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय जागा पाहिजे ते बघा. 1 हेक्टर त्यांना, 1 हेक्टर म्हाडाला, आणि आता त्याच्यावर आम्ही 3 लाख स्क्वेअर फुटाचं बांधकाम केलं. ही पाठपुरावा करून जागा आपण ताब्यात घेतो. अशा अनेक कितीतरी मोठ्या मोठ्या जागा अधिकाऱ्यांना आमच्या माहिती नव्हत्या, सोडून होत्या. शिरूरला 4 एकरची हायवेला लागून हायवे टच 4 एकरचा प्लॉट आहे, तो म्हाडाचा आहे. त्याचा आपण प्रपोजल तयार केलं. 300 कोटी रुपयाचं ते बजेट आहे त्याला, त्यात आपण मंत्रालयात मंजुरीला पाठवलं. ही कामं यापूर्वी कुठं होत नव्हती. आता माळुंगे इंगळेला आपल्याजवळ 1200-1300 फ्लॅट म्हाडाचे पडून आहे, पण त्याला जायला हायवेला ॲक्सेस नव्हता, 15-20 वर्ष ॲक्सेस नव्हता. तो PMRDकडे बसून तहसीलदार प्रांत यांच्यासोबत बैठका घेऊन जवळ 3.5 कोटी रुपयाचा रस्ता फक्त 300 मीटर मंजूर करून घेतला. आता मागणी वाढायला लागली. अशी बरीचशी कामं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या तर त्याच्यात तुमची भूमिका कशी असेल?
निवडणुका जिंकण्याचीच भूमिका असणार आहे.
महायुती म्हणून लढणार की राष्ट्रवादी काँग्रेस
आता बघू, हे शेवटी वरचे नेते जे ठरवेल, जशी ते म्हणाले की नाही युतीमध्ये लढायचं तर युतीमध्ये लढू.
मंचर नगर पंचायतमध्ये कशी परिस्थिती असेल?
मंचर नगर पंचायतसुद्धा धोरण ठरलेलं पाहिजे अगोदर आमचं, पण शक्यतो मला वाटत नाही ग्रामीण भागामध्ये युती होईल असं. जनरली देवेंद्रजी फडणवीस यांनी एकदा सुतोवाच केलं होतं की मुंबई आणि काही ठराविक महानगरपालिका सोडल्या तर तसं होणार नाही.
मग निवडणूक या स्वबळावर लढणार का मग?
नगरपंचायत
नाही नाही, हे सगळं आपल्यावर नाही, वरून जे वर जे धोरण ठरलेलं त्याच्यावर आहे.
चर्चा आहे. नगरपंचायतसाठी तुम्ही निधी आणला भरपूर, परंतु आता सोशल मीडियात त्याच्या दर्जांबाबत याच्याबाबत चर्चा सुरू आहे.
आणि दर्जा कामं पूर्ण होतात आणि तुम्हाला कुठं दर्जा सुद्धा कामं पूर्ण झालीत आता.
सोशल मीडियामध्ये आता पत्रकार परिषद वगैरे.
आता काय त्यांना माहिती आहे ना की आता निवडणूक आहे.